काठी राजावाडी दसरा हा आदिवासी संस्कृतीचा जिवंत वारसा आहे. काठी गावातील ऐतिहासिक राजावाडी दसरा उत्सव आजही आदिवासी संस्कृती, परंपरा आणि निसर्गपूजेचं प्रतीक म्हणून ओळखला जातो. या उत्सवात कोली कोलापासा देवाची पूजा ही केंद्रबिंदू असते, जी आदिवासी समाजाच्या धरती मातावरील श्रद्धेचं प्रतीक आहे. याच परंपरेनुसार पुजारी रायसिंग हांद्या वसावे आणि गोंबऱ्या वसावे हे वंशपरंपरागत पुजारी दरवर्षी पारंपरिक पद्धतीने धरती माता म्हणजेच पृथ्वीवरील सर्व सजीव निर्जीव सृष्टीस सुख, समृद्धी आणि आरोग्य लाभो या भावनेने निसर्ग देवतेला जामीन ठेवून पूजा करतात. या दिवशी राजावाडी परिसरात उपस्थित राहिलेल्या सर्व राजघराण्यातील पालनी करून आलेल्या त्यांचा घराण्यातील प्रमुख 5 व्यक्तीला आदरपूर्वक बिलीच्या पानाची पाती पुजारामार्फत दिली जाते. ही पाती म्हणजे आशीर्वाद, नातं, आरोग्य, समृद्धी, भरभराटी आणि एकतेचं प्रतीक मानलं जातं. ही परंपरा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर ती आदिवासी संस्कृती, निसर्गाशी असलेलं नातं आणि समाजातील एकजुटीचा अनमोल वारसा आहे. काठी दसरा हा त्या वारशांचा जिवंत साक्षीदार असून पुजारी परिवार आणि राजघराण्यांच्या संयुक्त प्रयत्नातून ही पवित्र परंपरा आजही तेजाने उजळून निघते. त्यामुळे आदिवासी संस्कृतीचा, परंपराचा अभिमान वाटतो. हीच खरी आदिवासी ओळख, निसर्गप्रेम, एकता आणि परंपरेचा अभिमान. काठी संस्थानातील आदिवासी संस्कृतीचा गौरवशाली विधी, पाती घेण्याची प्रथा. काठी संस्थानात आजही आदिवासी संस्कृती आणि परंपरेचा शुद्ध वंशपरंपरागत वारसा जपला जातो. या संस्थांचा राजा वंशपरंपरागत श्री महेंद्रसिंग पाडवी, श्री पृथ्वीसिंग दादा पाडवी आणि पुजारा वंशपरंपरागत रायसिंग हांद्या वसावे व गोंबऱ्या टेंबऱ्या वसावे यांनी आदिवासी संस्कृतीच्या प्राचीन परंपरेनुसार देवदेवतांच्या नवाई खुटा येथे बिलीची पाने हातात घेऊन पाती घेतली. ही पाती म्हणजे केवळ एक विधी नसून आदिवासी समाजाच्या देव, निसर्ग आणि नात्याशी असलेल्या नात्याचं पवित्र प्रतीक आहे. वर्षातून एकदा देवाच्या निमित्ताने हा विधी केला जातो. यावेळी पुजारा देवाला विनंती करतो, आमच्या समाजाला धान, दौलत, आरोग्य आणि सुख समृद्धी लाभो. ही पाती घेण्याची प्रथा म्हणजे समाजातील विश्वास, एकता आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. आजही ही परंपरा काठी संस्थानात जिवंत ठेवली गेली आहे आणि तीच खरी आदिवासी संस्कृतीची ओळख आहे. ही परंपरा जपत ठेवणाऱ्या काठी संस्थानातील राजवंश आणि पुजारा परिवारांचे मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक. याच माध्यमातून आपल्या आदिवासी संस्कृतीचं संवर्धन आणि गौरव पुढच्या पिढ्यांसाठी जतन होत आहे. जय जोहार, जय आदिवासी. काठी राजावाडी दसरा हा आदिवासी संस्कृतीचा जिवंत वारसा आहे. काठी गावातील ऐतिहासिक राजावाडी दसरा उत्सव आजही आदिवासी संस्कृती, परंपरा आणि निसर्गपूजेचं प्रतीक म्हणून ओळखला जातो. या उत्सवात कोली कोलापासा देवाची पूजा ही केंद्रबिंदू असते, जी आदिवासी समाजाच्या धरती मातावरील श्रद्धेचं प्रतीक आहे.
याच परंपरेनुसार पुजारी रायसिंग हांद्या वसावे आणि गोंबऱ्या वसावे हे वंशपरंपरागत पुजारी दरवर्षी पारंपरिक पद्धतीने धरती माता म्हणजेच पृथ्वीवरील सर्व सजीव निर्जीव सृष्टीस सुख, समृद्धी आणि आरोग्य लाभो या भावनेने निसर्ग देवतेला जामीन ठेवून पूजा करतात. या दिवशी राजावाडी परिसरात उपस्थित राहिलेल्या सर्व राजघराण्यातील पालनी करून आलेल्या त्यांचा घराण्यातील प्रमुख पाच व्यक्तीला आदरपूर्वक बिलीच्या पानाची पाती पुजारामार्फत दिली जाते. ही पाती म्हणजे आशीर्वाद, नातं, आरोग्य, समृद्धी, भरभराटी आणि एकतेचं प्रतीक मानलं जातं. ही परंपरा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर ती आदिवासी संस्कृती, निसर्गाशी असलेलं नातं आणि समाजातील एकजुटीचा अनमोल वारसा आहे. काठी दसरा हा त्या वारशांचा जिवंत साक्षीदार असून पुजारी परिवार आणि राजघराण्यांच्या संयुक्त प्रयत्नातून ही पवित्र परंपरा आजही तेजाने उजळून निघते. त्यामुळे आदिवासी संस्कृतीचा, परंपराचा अभिमान वाटतो. हीच खरी आदिवासी ओळख: निसर्गप्रेम, एकता आणि परंपरेचा अभिमान. काठी संस्थानातील आदिवासी संस्कृतीचा गौरवशाली विधी, पाती घेण्याची प्रथा. काठी संस्थानात आजही आदिवासी संस्कृती आणि परंपरेचा शुद्ध वंशपरंपरागत वारसा जपला जातो. या संस्थानचा राजा वंशपरंपरागत श्री महेंद्रसिंग पाडवी, श्री पृथ्वीसिंग दादा पाडवी आणि पुजारा वंशपरंपरागत रायसिंग हांद्या वसावे व गोंबऱ्या टेंबऱ्या वसावे यांनी आदिवासी संस्कृतीच्या प्राचीन परंपरेनुसार देवदेवतांच्या नवाई खुटा येथे बिलीची पाने हातात घेऊन पाती घेतली. ही पाती म्हणजे केवळ एक विधी नसून आदिवासी समाजाच्या देव, निसर्ग आणि नात्याशी असलेल्या नात्याचं पवित्र प्रतीक आहे. वर्षातून एकदा देवाच्या निमित्ताने हा विधी केला जातो. यावेळी पुजारा देवाला विनंती करतो, आमच्या समाजाला धान, दौलत, आरोग्य आणि सुख समृद्धी लाभो. ही पाती घेण्याची प्रथा म्हणजे समाजातील विश्वास, एकता आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. आजही ही परंपरा काठी संस्थानात जिवंत ठेवली गेली आहे आणि तीच खरी आदिवासी संस्कृतीची ओळख आहे. ही परंपरा जपत ठेवणाऱ्या काठी संस्थानातील राजवंश आणि पुजारा परिवारांचे मनःपूर्वक अभिनंदन आणि कौतुक. याच माध्यमातून आपल्या आदिवासी संस्कृतीचं संवर्धन आणि गौरव पुढच्या पिढ्यांसाठी जतन होत आहे. जय जोहार, जय आदिवासी.
शेवट दी और एक ने, शेवट दी और पासवी कुलो, पासवी माटी, गोहित के पासवी कुलो।
चला, बादा ही आजूबाजूवाला पोवाला एक एक साथ होरो वारी पी हो कतना त्या आपी हो, तापो पितको इतना आपो वेरा हो, हांदा भी पासो आपो व्यवस्थित कार्यक्रम जावण हो, आणि माऊली याही ही देव को बाकी होतो की हांदा आपो हो, तारा वेरा हो, गोटी को वेरा हो, आणि ज्या भी पडा आवे, त्या भी व्यवस्थित बक्षिसा पितको इतना हांदा आपो वेरवो.
शाखा डोमिसाईल
बदा काठी दोहरा निमित्त आवना बदा बांधव हा, पोलीस प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आणि बदा जे सहर्ष ते या काठी कोलपासा नगरी में आई सहर्ष स्वागत को हो। आणि या काठी कोलपासा नगरी में है कोडावाला 1 महीनो, 1.25 महीनो पालनी रोता हा आणि ज्या कोडे ही निवडाई आहे त्या आम्ही स्वागत आमो आणि बक्षीस वितरण ते कोणारच होय, परंतु ही जे बदा समाज बांधव या ठिकाणी बेंदी हिदा आपो आपा कार्यक्रम पालिनो काजे या ठिकाणी उपस्थित रया। आणि या दोहरा निमित्तावा ही आपो बदा व्यवस्थित ते खेडीमेडीशा वातावरणवा ही आपो दोहरू साजरो कोयो। आणि हेच कोई ते पारंपरिक रीत्या आपा जे संस्कृती जे गोठी होय, इही कोडावाला मुंदु होय, त्या पालनी के कोई रोनो, जो के कोई काटिनी, के कोई न्याय मिलवित कोई ना आपा, के कोई कोई ने बद मुंदु होय, मा ओडो बाखो रायो, आणि मा वाडो हो गमरियो होय, हे तुमो त्या ही बदा व्यवस्थित कोता, ए गोठी होय, तेहना में राजा जे गोठी होती, तेहना में हमा जे वोडा बाखा होता, ते भी या ठिकाणी पूजा विधी कोते, ते तुमा वोडा बाखा जे होय, कोडावाला, ते भी तिही आवता ते, त्या काजे ए जे गोठ होय, हे आपो पारंपरिक रीत्या आपो टिकवीत रहा आणि ए जे संस्कृती गोठ होय आणि संस्कृती ए जे गोठी होय, आपो पारंपरिक रीत्या टिकवीनी होय, एनी अत्यंत मूल्यवान गोठ होय। पैसा की मिळणारा की ना, इज्जता प्रश्न होय, कोडा कोडू निवडाई होय, कोडा नानत्या काय तुम नाराज मा रहा। आवणारा दिहो में हाजी कोई फासा भी तुमा कोडा हा व्यवस्थित तयारी कोजा आणि आवणारा दिहो में तुम भी यश मिले, हे कोई आई तुमा कोडावाला आणि जे हेणारा बांधव या पते अपेक्षा व्यक्त को हो आणि हीच मा बेनगोटी संपव हो। धन्यवाद।
सुद्धा आपण अभिनंदन त्या कौतुक केरा जो जे का ए मेहनत लीने आपने एक मंच उपलब्ध की देता आखो गावकरी, म्हणून आई गावकरी सुद्धा आभारी। पारंपरिक राजा राजवाडी हिने जे पारंपरिक आपू म्हणजे संस्कृती टिकवीत हवी। ए हेरान जाव तो काही ठिकाणे आहीच ना परवागी संस्कृती ते आज आपू या अतिदुर्गम भागू में काठी गाम में आपू ते टिकवीत हवी ते ओली वे। ता एडी संस्कृती आपने कानी हेरा ना मिलती। आमो काई भी जाता तो आमो ओली भी विषय आवे तो आमो आखता, अरे एक वारिया तुमो आवजार आमा है काठी में। बेले आमा तालुका आमो काई भी रेता पण कौतुक काय केता एक वारिया आवजार काठी में तुमो हेरा काय रे। आणि ते की दोहरा सुद्धा जोड जोड मानना लागतो की आपू या अतिदुर्गम भागुम डोगू में जो ई कार्यक्रम वे है, ई राजा राजवाड़ी ने चालती आल्या, हमें पीढ़्यान पीढ़्या परवाया, याले टिकवीत होव्या म्हणून गावकरी सुद्धा आपण जाती कौतुक केजी ताती कमी है। कारण तिया केता नियोजन केरा पडे है, दूरने अल्ला महाल समाला पडे है, साखे की यो एको तियाल भी समाला पडे म्हणून बाठो नियोजन में खूब भारो कार्यक्रम वे यो। आई भी अमो एक मीटिंग आती पालकमंत्री लेतली म्हणून उशीर वयो पेन आखू शेवट का ना पेन पोचित खेरा दौडूनारे नाही बी मिली चाली पेन टाली ठोकणारे मिली।
आणि म्हणून या का मना के छी के दादो गोगीले आम्ही गोगुलो सारखोच काय ना बाठा आला, एक एक बाठा भाग लेजा, केडाल गाल बोट नाही लागे। आणि व्यवस्थित आपू कार्यक्रम आहे त्याले बाठा एकदम उत्सव की साजरा केजा आणि दरवर्षी चालणारी गोठ आहे। आणि केली जाती आपू समाज डाग नाही लागे, केली जाती वाईट कृत्य वे नाही, या पे आपने दक्षता लीने जे भी गरबाम नाचावणार आहे ते खुशी की नाचुलो न खुशी की जावलो, जेणेकरून ई तुमा केता होतो मोटो मांडव पे एक आव करी केडवो की तयार की देता, तर ते यम भी हारो भाग लिया आणि एकदम आनंद की नाची कूदीने आपो कार्यक्रम में हारो वेरा जे आतो जाकीने मा परिवार आणि मा तर्फे बाठाने हार्दिक हार्दिक शुभकामना।